हाय, मी अनुपमा. आज आता सध्या आंब्याचा सीझन चालू आहे, तर मी तुम्हाला दाखवणार आहे आमरस घालून शिरा. वाटी रवा घेतलेला आहे, तो आधी चांगला भाजून घेते. हा आपला रवा चांगला लाल भाजला गेलेला आहे. इकडे मी दूध तापवायला ठेवलं होतं, तेही चांगलं तापलं आहे. आता मी याच्यात अंदाजाने आपल्या अंदाजाने तूप घालणार आहे. रव्याला तूप पण व्यवस्थित घालावं लागतं, म्हणजे मग तो शिरा कोरडा होत नाही. साधारण दोन अडीच टेबलस्पून तूप घातलेलं आहे. रवा चांगला थोडा परतून घ्यायचा आहे दोन मिनटं. आता रव्याचा आणि तुपाचा चांगला सुगंध सुटलेला आहे, त्यामुळे आपला रवा आता चांगला तुपातसुद्धा चांगला भाजला गेलेला आहे. आता याच्यात मी दूध घालणार आहे. आता दुधाचं प्रमाण असं आहे की रवा चांगला शिजला, मऊ झाला पाहिजे, तितकं दूध घालायचं. अंदाज घेत घेतच दूध घालायचं. दूध रवा चांगला सॉफ्ट झाला पाहिजे आणि शिजला गेला पाहिजे. हाताने दाबून बघायचा रवा शिजला आहे की नाही. मी हात लावून पाहिला, रवा अजूनही आपला थोडा कोरडा आणि कणकण वाटतंय, तर मी परत त्यात दूध घालणार आहे. दुधाची क्वांटिटी रव्याच्या क्वालिटीवर अवलंबून आहे. काही रवा पटकन थोड्याशा दुधात पटकन मऊ होतो, काही रव्याला काही रवा दूध जास्ती पितो, त्यामुळे दुधाचं असं प्रमाण सांगता येत नाही. आपला शिरा चांगला मऊसूत झाला पाहिजे आणि चांगला त्याच्यात शिजला, रवा चांगला शिजला गेला पाहिजे, मऊ लागला पाहिजे हाताला. दूध व्यवस्थित झालेलं आहे. आता मी याच्यात अर्धा वाटी रस घेतलेला आहे, पण मी लागेल तसा रस घालणार आहे त्याच्यात. मग याच्यामध्ये आपण साखर घालणार आहोत. छान रंग आलेला आहे शिऱ्याला. हा असा आता थोडा सैलसर असतानाच मी त्याच्यात साखर घालणार आहे. मी साखर पाव वाटीला थोडी वरती घेतली आहे, पण मला असं वाटतं की पाव वाटी साखर बास होईल, कारण आपण आंब्याचा रस त्याच्यात घातलेला आहे. आपल्याला हे चांगलं घट्ट होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. मी चव घेऊन बघितली आणि मगाशी वगळून ठेवलेली साखर परत घातली. मी एकूण पाव वाटीला थोडीशी वरती, म्हणजे एखाद चमचा वरती अशी साखर घेतली होती, ती मी पूर्ण घातलेली आहे. आपल्या नेहमीच्या शिऱ्यापेक्षा याला थोडा आटवायला वेळ लागेल, कारण थोडा आंबा याच्यात घातलेला आहे, त्यामुळे तो तेवढा मोकळा होण्याकरता थोडा आपल्याला आटवावा लागेल. मी आता साईडनी थोडा एक चमचा साजूक तूप सोडतीये, म्हणजे मग तो झाकण ठेवून एक वाफ काढणार आहे. गॅस मी अगदी बारीक केलेला आहे, म्हणजे एक वाफ चांगली येईल. आता मी हे झाकण काढतीये, छान वाफ आलेली आहे आणि आपला शिरा चांगला आता गार झाला की चांगला मोकळा होईल. मी हा आता एका बाउलमध्ये काढून घेते. आता गार झाल्यावर आपला शिरा अगदी छान मोकळा झाला आहे. याच्या अगदी आपण मँगो सांज्याच्या पोळ्या पण करू शकतो, इतका मोकळा आणि सुटा आणि छान झालेला आहे. जरूर करून पहा असा शिरा.